उत्पन्न बाजार समिती आवारामध्ये आज नारायणगाव उपबाजार आवार नारायणगाव बारुवाडी या परिसरातील जी जमिनीची खरेदी झाली त्या अनुषंगाने करत असलेली आज ही बैठक बैठकी चा ने जन्ची या बैठकीच्या निमित्ताने ज्यांची आता नुकतीच उपस्थिती आपल्याला लाभते या तालुक्याचे एक आश्वासक नेतृत्व सन्माननीय आशाताई या निमित्ताने आवाज उपस्थित बाजार समितीचे माजी सभापती रघुनाथ शेठ लेंडे सन्माननीय संचालक माऊली शेठ आहे तिथे सन्माननीय दादा चव्हाण संतोषाना संतोष खैरे तर अनेक विका सोसायटीचे संचालक चेअरमन ग्रामपंचायतचे सरपंच देखील या निमित्ताने उपस्थित आहे तर ज्यांच्या मतांमुळे आम्ही आज इथे सर्व संचालक म्हणून प्रतिनिधित्व करतो आणि उपस्थित शेतकरी बंधू भगिनींनो प्रथम सर्वांना नमस्कार ग्रेया। ग्रेया। आज इथे माजी संचालक देखील सन्मान्य दादा आपण देखील आलेला आहात उत्तम आज आपण बघितलेलं आहे की संतोष दादांनी तुम्हाला सांगितलं की तेवीस सात दोन हजार तेवीस ला तेवी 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 एक मिटिंग झाली आणि माझ्या सकट अठरा संचालकांनी डेव्हलपमेंट जर बाजार बाजा समितीची जर डेव्हलपमेंट करायची असेल तर जागेची आवश्यकताही आहे आणि यासाठी अठराच्या अठरा संचालकांनी मंजुरी दिली की जागा ही हवी आणि त्यानुसार प्रत्येकाने शोध घ्या असं देखील सभापती महोदयांनी सांगितलं होतं सगळ्या उपबाजारांमध्ये खरं तर आपल्याला माहितीये ही कमी पडते आता देखील टोमॅटोच्या आपण गाड्यांच्या रांगा बाहेरच्या बाहेर असलेल्या सगळ्यांनी रांगा बघितल्या धनामेतीसाठी देखील प्रचंड अडचणी निर्माण झालेल्या होत्या मग अशा अनुषंगाने आम्ही सगळ्यांनी पॉझिटिव्ह रिप्लाय दिला की आपल्याला जागेची खरेदी करायची मी स्वतः अनेक गावच्या सरपंचांना देखील सांगितलं की तुमच्या गावांमध्ये जर गायरा नसेल तर त्यानुसार तुम्ही सांगा त्याच्यानुसार मी सातबारे देखील दिले की ही जागा आपण बघावी पण तू मार्केट कमिटीला ती जागा योग्य वाटली नाही त्यामुळे ते, ते काही प्रस्ताव पुढे आले नाहीत त्याच्यानंतर एक ऍक्च्युअल मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये जागा खरेदीची विषय जरा ऐन चर्चेत आला आणि मग त्याच्यानुसार आम्ही पाच सहा जणांनी जागा देखील म्हणजे पाच सहा जागा आम्ही शॉर्टलिस्ट केल्या ते शेतकरी आले होते आणि त्याच्यानुसार आम्ही त्या जागांची पाहणी केली पाहणी केल्यानंतर आपण सर्वांना मला तारखेला वाटतं ती वाटत आपण सगळ्यांनी बघितल्या आणि चारच दिवसामध्ये म्हणजे एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस ला एक जी मिटिंग झाली आणि नेमकं दुर्दैव म्हणू किंवा सुदैव म्हणावं की मला जिजामाता कृषीभूषण महाराष्ट्र शासनाचं मी जे बारा वर्ष काम करते त्याच्यामुळे मला तर पुरस्काराचं वितरण होतं राज्यपाल महोदय उपमुख्यमंत्री मंत्री महोदय सगळ्यांच्या हस्ते त्याचं वितरण असल्यामुळे मला त्या पुरस्कारासाठी जाणं अनिवार्य होतं म्हणून मी त्या एकोणतीसच्या जी मिटिंग होती ज्याच्यामध्ये विरोध यांनी लेखी नोंदवलेला आहे काही संचालकांनी त्या मिटिंगला मी अनुपस्थित होते त्याच्यानंतर एक मिटिंग झाली त्या मिटिंगमध्ये की आपल्याला बारा एक ची म्हणजे पाच सहा जागा आपण बघितल्या होत्या त्यातल्या एका एक जागेचं चा फायनलायझेशन चालू होतं आणि ती जागा फायनल केल्यानंतर बारा एकच्या मंजुरीसाठी आपण प्रस्ताव करणार असं आलं बारा एक ची मंजुरी मिळाल्यामुळे अजेंड्यावर विषय घेण्यात आला रीतसर की आपल्याला या जागेची आता खरेदी करायची आहे परंतु अनेक संचालकांनी लगेच खरेदीचा मुद्दा आला कसा म्हणून आवाज उठवला चौकशीचं चा, पुढे करण्यात आलं आणि चौकशीमुळे त्या मिटिंगला तूर्ता स्थगिती दिली आणि ती मिटिंग काही झाली नाही त्याच्यानंतर चार ते पाच मिटिंग झाल्या कुठल्याही मिटिंग मध्ये अजेंड्यावर बाजार समितीच्या खरेदीचा मुद्दा हा आलेला नाही आज देखील मी सात पाच सहा दिवस कामानिमित्त बाहेर होते मी सोमवारी आल्यानंतर जेव्हा मी बघितलं की सगळ्या माध्यमांवर सामाजिक माध्यमांवर हा अहवाल अभिप्रायाचा अहवाल फिरतोय परंतु त्याला कुठलंही म्हणजे आईबाप नाही आपण म्हणू शकतो म्हणजे त्याला कोणाचे सिग्नेचर नव्हते त्यामुळे मग मी अभिप्रायाची मागणी सचिवांकडे केली सोमवारी सचिव म्हणाले की मॅडम आपल्याकडे काही अहवाल आलेला नाही मग मी त्याच्यानंतर ते म्हटले की अहवाल आपल्याकडे नाहीये डीडीआरने ला प्राधिकृत केल्यामुळे मी आर साहेबांची गाठ घेतली होती ए आर साहेब बोलले मागच्या आठवड्यामध्ये मला की तो अहवाल गोपनीय असतो तो आम्ही पणन संचालकांना काही दिलेला आहे मग सचिवांनी मला सांगितलं की तो अहवाल पनन संचालकांकडेच आहे मी पनन संचालकांशी संपर्क साधला ते म्हंटले जे तक्रारदार असतात त्यांच्याकडेच तो अहवाल त्यांना मिळतो तर तुम्ही जर लेखी अर्ज केलात तर तुम्हाला तो अहवाल मिळेल मग मी माऊली शेठशी संपर्क केला माऊली शेटने देखील सांगितलं की मला देखील तो अहवाल प्राप्त झालेला नाही चौकशी पूर्ण असल्याचं झालं असल्याचं पत्र त्यांना वाटतं मिळालं परंतु अहवाल त्याच्यासोबत जोडलेला नव्हता मी काल आशाताईंशी देखील भेटले आशाताईंना देखील तो अहवाल प्राप्त नाही ताईंशी देखील दहा बारा दिवसापासून प्रकृती अस्वस्थमुळे त्या देखील इथे नव्हत्या आणि मग तो अहवाल नसल्यामुळे आम्हाला कुठली भूमिका मांडता येत नव्हती परंतु आपण सगळ्यांनी अचानकपणे काल सकाळी उठल्यानंतर आम्हाला कळतंय की अशा पद्धतीची खरेदी झालेली आहे म्हणजे माझी एक माफक अपेक्षा इतकीच होती या सगळ्यामध्ये जर आता आपल्याला माहितीये सिस्टम कशा पद्धतीने चालतं हे कोणाला सांगण्याची नव्याने गरज नाही मग त्या सिस्टम मध्ये जे अधिकारी आहेत त्यांनी जर अहवाल पॉझिटिव्ह दिलाच होता तर मग अजेंडावर एकदा विषय यायला हवा होता रितसर अठराच्या अठरा पंधरा तेरा बारा जे काही बहुमत आहे त्या बहुमताने तो ठराव पारित झाला असता किंबहुना आता इथे अनेक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित आहेत सगळ्या संस्थांचे आता एजीएम असतात तर एवढा जर वादग्रस्त वादग्रस्त जर मुद्दा आहे तर आपण ग्रामपंचायतचे सर्व सदस्य आता एजीएम ला येतातच सोसायट्यांचे संचालक आपण एजीएम ला बोलवतो या सगळ्यांच्या बहुमताने जर ही खरेदी झाली असती तर मला वाटतं शेतकऱ्यांचा घामाचा पैसा आहे इथे बघा टोमॅटोला भाव मिळो न मिळो तुमच्या धनामेथीला भाव मिळो न मिळो बाजार समितीला सेसा कायम मिळतो शेतकरी असतं आणि शेतकऱ्यांची कळवळ असतं याच्यामध्ये फार मोठा फरक आहे ज्या वेळेला शेतकरी आपल्याला भाव भांडवल देखील वसूल होत नाही तरी एक एक रुपये आपल्याला देतोय त्यावेळेला त्याच्यात एक रुपयासाठी आपण सर्वच जण प्रतिनिधी म्हणून जबाबदार मला इतकं कळतं की मी एका सर्वसामान्य कुटुंबातले तर इथे माउली शेट आहेत सगळी मोठी मंडळी आहेत आर्थिक दृष्ट्या असतील अनुभवाने असतील सगळी ज्येष्ठ मंडळी आहेत यांना सगळ्यांना माहितीये पण तुम्हाला एक कळतं ज्यावेळेला मी बाजारामध्ये एक जुडी घ्यायला जाते तर मला एखाद्या शेतकऱ्यांनी सांगितलं ती वीस रुपयाची जोडी आहे मी जर म्हटलं दोन जुड्या हव्यात तर मला पस्तीस रुपयाला ती जोडी मिळते चाळीस रुपयाला जुडी मिळत नाही म्हणजे हा एक स्वाभाविक गुण आहे की आपण जेव्हा एखादी गोष्ट जास्त प्रमाणामध्ये घेतो okay. म्हणजे बल्क क्वांटिटीमध्ये घेतो तेव्हा त्याचा दर हा नेहमीच कमी असतो मग जर असं असेल तर हायवेच्या लगतचं जे क्षेत्र आहे ठराविक क्षेत्र आहे त्याला रेडी टेकण्यानुसार व्हॅल्यू मिळणं आणि नंतरचं जे मागचे जे स्लॅबनुसार त्याचं वर्गवारी होणं हे गरजेचं होतं माझा सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा असा आहे की बारा एकची जी मंजुरी मिळालेली आहे मी काल देखील बाजार समितीमध्ये येऊन माहिती घेतली की म्हटलं तुमचा अभिप्राय जर पॉझिटिव्ह होता तर दोन दिवसातच मिटिंग लावायची होती आणि आमच्या ज्यांचा विरोध आहे ते विरोध करतील ज्यांचं सपोर्ट आहे ते सपोर्ट करून त्याला तुम्ही मंजुरी घ्यायची होती किंवा एक एजीएम मध्ये हा विषय जर आला असता तर शेतकऱ्यांनी जर मंजुरी दिली असती तर काही हरकत त्याला घेण्याजोगं काही कारण नाही असं माझं म्हणणं परंतु ही जी बारा एक ची मंजुरी आहे ज्याला कन्सिडर करून ही खरेदी झाली असं सांगण्यात आहे याच्यामध्ये मुद्दा क्रमांक दोन असा आहे की सदर जमीन खरेदीच्या अनुषंगाने बाजार समितीने जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था पुणे ग्रामीण म्हणजे डीडीआर यांच्या अधिपत्याखाली जमीन विक्री करणारे म्हणजे जे कोण कोठारी कुटुंब आहेत त्यांच्याशी यांच्यासोबत जमिनीचे किमती आवश्यकता असल्यास नव्याने वाटाघाटी करून बाजार समितीचे हित होईल असे पहावे म्हणजे याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख असा होता की डीडीआर यांनी यावं डीडीआरला वेळ नसेल तर त्यांनी ए आर ला प्राधिकृत केलं असत तरी चाललं असतं आणि खरेदी विक्री करणारी म्हणजे बाजार समितीचे संचालक आणि कोठारी कुटुंबीय ज्यांनी जमीन दिलेली आहे या सगळ्यांच्या समोर याची वाटाघाटी करावी गरज असल्यास असं ह्याच्यात लिहिलेलं अर, अर्थात याच्यात गरज होती म्हणूनच तर आम्ही सातत्याने विरोध करतोय की आम्हाला जो मी तुम्हाला सांगितलं दोन जोड्यांची गोष्ट सांगितली इथे साध्या दोन जोड्यांचा प्रश्न नव्हता इथे अठ्ठावीस कोटीचा मोठा व्यवहार आहे भूतोन भविष्याती असा व्यवहार होईल मला माहिती नाही परंतु आज आम्ही सगळ्यांचं प्रतिनिधित्व करतो तर शेतकरी ज्या बंधू भगिनींनी अतिशय विश्वासाने आम्हाला इथे पाठवलेला आहे त्यांच्या नि, निश्चित हा मतांचा निरा न, मी म्हणेन निराधार केल्यासारखा आहे अजिबात आदरपूर्वक हा निर्णय झालेला नाही अतिशय घाईघाईने घेतलेला हा निर्णय आहे आणि या निर्णयाचा आम्ही निषेध करतो